नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपल्याला असं पाहायला मिळत आहे. इथे इंटरव्ह्यूमध्ये ज्या वेळेला प्रश्न केला जातो की तुम्ही श्रीमंत माणसाला गंडवलं, ह्या प्रश्नावरती अर्णव फार चिडतो, संतापतो आणि मग त्या मीडियातल्या लोकांना तो सांगू लागतो की तुम्हाला काय माहिती आहे ईश्वरीबद्दल, तुम्ही किती ओळखतात ईश्वरीला, तुम्हाला हे माहिती आहे का तिने माझ्या गाडीची काच फोडली होती, ती पैसे चुकवण्यासाठी तिने माझ्याकडे जॉब केला, तिने प्रामाणिकपणे पैसे माझ्या गाडीची परत केले, आत्यावरती बोज नको म्हणून तिने नोकरी केली, ह्या शहरात टिकून राहण्यासाठी कुणाला त्रास होऊ नये माझ्यामुळे म्हणून ती किती मेहनत करत होती हे जगाला माहिती आहे. तुम्ही जे ऐकलं, जे कोणी सांगितलं ते ऐकून इथे प्रश्न विचारायला आलात, तुम्हाला वाटतं का तुम्ही चूक केली की नाही? असं सगळं ज्या वेळेला अर्णव बोलत असतो, बोलताना तो सांगत असतो माझी ईश्वरी निरागस आहे, प्रेमळ आहे, तिच्या मनाचा जो मोठेपणा आहे तो कधीच कुणाला कळला नाही, तो मला कळला, तिची जी काही ऑनेस्टी आहे ती मला कळली, म्हणून तर मी तिला साथ दिली आणि माझी ईश्वरी सारखी व्यक्ती ह्या जगात सापडूनही मिळणार नाही. देवाने मला हे गॉड गिफ्ट दिलं आहे आणि तिच्या गणूबाप्पाने मला खरंच खूप मोठं गिफ्ट दिलं आहे ईश्वरीच्या रूपात, असं म्हणत तो सगळ्यांसमोर बोलत असतो. आणि मीडियातले ते काही माणसं असतात ते माफी मागू लागतात की आम्ही जे ऐकलं तेच विचारलं, त्या गोष्टीबद्दल आम्हाला खेद आहे, आम्हाला माफ करा. आणि ते म्हणू लागतात की तुमची जोडी मेड फॉर इच अदर आहे. असं सगळं म्हटल्यावर राकेशचा मात्र संताप होत असतो, लावण्याचा जळफळाट होत असतो, सगळेजण टाळ्यांचा गडगडाट करतात. जे काही अर्णवने सांगितलं ते खरंच कौतुकास्पद होतं आणि ईश्वरीला फार अभिमान वाटतो की माझी ईश्वरी म्हणत त्याने सगळ्यांसमोर ते तिचं कौतुक केलं, अख्ख्या जगासमोर तिच्याबद्दलची क्लॅरिटी त्याने दिली. ह्या गोष्टीने तिला खरंच खूप मोठं वाटत असतं. त्या प्रश्नाची उत्तरे कदाचित तिला देता आली नसती, इतकी सुंदर उत्तरं इथे अर्णवने दिलेली आहे हे पाहून तिला खरंच भारी वाटत असतं. अर्णव मात्र तिला म्हणत असतो की कोणी काय बोलते याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं काम प्रामाणिकपणे चालू ठेवायचं. ती जेव्हा रूममध्ये येते त्यावेळेला ती त्या गोष्टीचा विचार करते की जगासमोर अर्णवने आज माझं कौतुक केलं, माझी ईश्वरी म्हणाला, त्यांच्या मनात माझ्याबद्दल काही आहे का? आणि त्याच वेळेला तिला भास होतो. त्यावेळेला तिला अर्णव आजूबाजूला असल्यासारखं वाटतं. माझी ईश्वरी अशी हाक मारताना त्याला जाणवू लागतं आणि तो जवळ असल्याचा भास झाल्याने तिला फार आनंद होत असतो. ती जिकडे तिकडे पाहत असते, तिला अर्णव अर्णवच दिसत असतो आणि ती भानावर ज्या वेळेला येते त्यावेळेला तिला समजतं की आपण आता सरांना thank you म्हणायला हवं. Thank you म्हणण्यासाठी काय करावं हा विचार ती करतच असते. त्याच वेळेला तिला पुन्हा एकदा अर्णवचा भास होऊ लागतो. अर्णव समोर असल्याचं तिला खरं वाटतच नाही. तर तो खरं आहे की नाही पाहण्यासाठी त्याला ती चिमटा काढते, त्याला ते दुखतं. मग तो तिच्यावर आणखी जास्त चिडतो, मिस इंदोर हे तू काय करत आहे, तू भानावर आहेस की नाही? त्यावेळेला ती म्हणते नाही, तुम्ही भास आहात ना माझे. तर तो म्हणतो काय वेडी झाली आहेस का तू, असं म्हणत तो तिथून निघून जातो. आणि अर्णव राग भरलेल्यामुळे आणखी जास्त आता ईश्वरीला संताप होऊन जातो. आता याला सॉरी म्हणायला हवं, आपण याचा किती मोठा अपमान केला आहे, thank you पण म्हणायला हवं, आपण किती मोठ्या संकटात होतो, त्याने आपली किती चांगली साथ दिली, हे सगळं काही तिला जाणवू लागतं. आणि आता अर्णव इथे चिडून तिच्यावरती निघून गेलेला असतो. तो तिला म्हणत असतो तू ना फार वेडी झाली आहे, असं म्हणत बाहेर जातो. आता ईश्वरीला टेन्शन येतं की मी किती मोठी गलती करून ठेवली आहे, मला सर खरंच दिसत होते आणि मी भास म्हणून त्यांच्यावरती रागवले, ओरडले, किती चुकीचं काम केलं मी. त्याच वेळेला तिला नमुताईचा फोन येतो. नमुताई मग तिला सांगत असते की तुम्ही पूर्ण मीडियात फेमस झाले आहात, तुमची जोडी खरंच खूप सुंदर आहे आणि सरांचं ते वाक्य आहे ना माझी ईश्वरी, ते तर एकदमच सुंदर आहे. इथे राकेश मात्र टेन्शनमध्ये असतो, तो ड्रिंक करण्यासाठी गेलेला असतो. तिथे मोबाईलवरती तीच मुलाखत पाहत असतो. त्याचा त्या मुलाखतमधले माझी ईश्वरी हा डायलॉग त्याला फारच संताप आणि राग निर्माण करणारा असतो, त्यामुळे तो चिडचिड करू लागतो आणि ते पाहता पाहता टेबलवरती हातपाय आपटू लागतो. त्याच वेळेला तिथे वेटर येते आणि ती सर तुमचं ड्रिंक असं म्हणून त्याला हाक मारते. तो तिचा हात पकडतो, तिला म्हणतो का तू बोललीस, ठेवून गपचूप निघून जाता येत नव्हतं का? तिच्या हाताला जोर जोरात दाबू लागतो आणि मग ती सरांना जोरात ओरडते की सर माझ्या हाताला दुखतंय, भानावर या. आणि मग तो तिचा हात सोडतो, ती तिथून निघून जाते. आपण सगळा ईश्वरी आणि अर्णवचा राग ह्या बिचारीवर काढला हे त्याच्या लक्षात येतं. इकडे ईश्वरी काहीतरी बहाणं करून आता सरांची माफी मागावी म्हणून त्याच्या आजूबाजूला जाऊन उभी राहते. त्याच वेळेला ती सॉरी सर असं म्हणणार, फोन येतो आणि तो फोनवरती बोलत असतो. फोनवर खरं तर एकदम महत्त्वाची कंपनीची माहिती असते की खूप मोठं नुकसान होत आहे, जर सर ऑफिसमध्ये आले नाही तर ते स्टाफवरती चिडत असतात की तुम्ही काय करत होतात, तुमची जबाबदारी आहे हे सगळं पाहणं, तुम्ही मला आत्ताशी सांगताय, असं सगळं तो चिडून चिडून बोलत असतो. आणि ईश्वरी म्हणत असते आता तर सरांचा मूड खूपच खराब आहे, सरांना काही सांगायला जावं तर ते आपल्यावरती चिडतील. मग ती थोड्या वेळाने सांगायचा विचार करते आणि गणूबाप्पाजवळ ती अगरबत्ती लावून ती नमस्कार करते. त्याच वेळेला पुन्हा नमुताईचा फोन येतो. नमुताई सांगू लागते की तू त्यांना thank you म्हणायला हवं, पण thank you म्हणायला काहीतरी स्पेशल कर हं. मग ती विचार करते स्पेशल म्हणजे नक्की काय करू, खरं तर मी एक रायता फैलवून ठेवला आहे, कारण मी सरांवर इतकी चिडले, सर माझ्यावर रागावून निघून गेले, आता मला सॉरी पण म्हणावं लागेल. मग नमू तिला सांगते अगं वेडे, आता सॉरी आणि thank you दोन्ही स्पेशल वेने म्हण, आता स्पेशल काय करावं म्हणून ती विचार करत असते. आणि रात्री झोपायच्या वेळेला सर आले की मी पटकन thank you आणि सॉरी म्हणाल असं ती विचार करते. आणि ज्या वेळेला तो पुन्हा रूममध्ये येतो तेव्हाही तो ऑफिसच्या गोष्टींवरतीच बोलत असतो फोनवरती आणि तिथून निघून जातो आणि त्यावेळेलाही तिचं बोलणं पुन्हा एकदा राहून जातं. मग सकाळी सकाळी तीच त्याच्यासाठी नाश्ता बनवू लागते. आता तर सकाळी काही करून thank you आणि सॉरी म्हणायलाच हवं असं विचार ती करत असते. त्याच्यासाठी ती छानसा नाश्ता तयार करत असते. त्याचं सँडविच वगैरे बनवत असताना त्याच्यावरती ती एक छान स्माइली ड्रॉ करते आपल्या कॅचअपने आणि त्याला ती इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत असते. आणि ते सगळं तयार केल्यानंतर त्याच्याकडे ती घेऊन जाते. तो नेहमीप्रमाणे इथे मामा आणि आकाश सोबत ऑफिसच्याच गोष्टी बोलत बसलेला असतो. तिथे ईश्वरी जाते आणि त्यांना ती ते नाश्ता देऊ करते आणि ते म्हणत असतं thank you. मग ती त्यांना सॉरी आणि thank you दोन्हीही म्हणू लागते. तर अर्णव तिला म्हणतो, कोणी thank you म्हणलं का welcome म्हणायचं असतं, तू सॉरी आणि thank you का म्हणत आहे? तिचं बोलणं होणार त्याच वेळेला तिथे लावण्या येते. लावण्या आल्यानंतर इथे अर्णवला ऑफिसच्या गोष्टी सांगू लागते की तुझ्या इतक्या मीटिंग पेंडिंग आहे, तुला आत्ताच्या आत्ता ऑफिसला यावंच लागेल. ईश्वरी त्याला नाश्ता करून घे म्हणत असते, ऑफिसचं काम नंतर करता येईल असंही सांगत असते. पण प्रत्येकजण आपापल्या फोनमध्ये बिझी असतं आणि ईश्वरीने एवढं स्मायलीवालं छानसं सँडविच बनवलेलं असतं, त्याच्याकडे तर अजिबातच लक्ष नसतं अर्णवचं. अर्णव त्याच्या त्याच्याच धुंदीमध्ये असतो. लावण्या आल्यानंतर तर ती त्याच्याकडे इतकी जोरजोरात बोलून बोलून माहिती घेत असते, देत असते, इतक्या मीटिंग पेंडिंग आहे, तुला आत्ताच्या आत्ता ऑफिसला यावंच लागेल, खूप महत्त्वाचं आहे, एवढ्या मीटिंग आपण पेंडिंग नाही ठेवू शकत, असं तसं करत ती त्याला नाश्त्याच्या टेबलवरून उठायला भाग पाडते. खरं तर ईश्वरी त्याला नाश्ता कर म्हणत असते, त्याच्या हातात पण देत असते, तो हातात घेतो आणि आता ऑफिसचं एवढं महत्त्वाचं काम पेंडिंग आहे म्हटल्यानंतर तो हातातला नाश्ता पुन्हा खाली ठेवतो त्याच्याकडं न पाहताच आणि मामांना सांगतो की मला ऑफिसला जावं लागणार, त्यामुळे मामा मला तुझ्याशी 2 मिनटं बोलायचं आहे, तर तू माझ्यासोबत चल, असं म्हणत तो मामाला रूममध्ये महत्त्वाचं बोलायला घेऊन चाललेला असतो. ईश्वरी त्याला थांबवत असते, लावण्याकडे रागारागाने पाहत असते, ही एवढ्या सकाळी इथे खाऊ पण देत नाही, कशाला आली एवढे सकाळी निरोप घेऊन ऑफिसचे. ती त्याच्यासमोर लॅपटॉप ठेवून मीटिंगबद्दल माहिती देऊ लागते आणि तो सगळं काही तिकडे पाहत बसलेला असतो. नाश्ता तसाच तसाच राहून जातो. ईश्वरी मग त्याला म्हणत असते खाऊन घे, पण तो म्हणतो ठीक आहे, आता महत्त्वाचं काम आहे, मी नंतर खातो, तू काळजी करू नको, असं म्हणत तो तिथून उठून जात असतो. खरं तर कोणाचंही लक्ष त्या सँडविचकडे नसतं, पण लावण्याचं असतं. लावण्याला फार आनंद होत असतो की आपण आता पहिला जो काही वार करायचा आहे तो करू शकलो. ईश्वरीने बनवलेल्या सँडविचकडे अर्णवने पाहिलेले नाही, या गोष्टीने तिला आनंद होतो. इकडे मामांना घेऊन अर्णव रूममध्ये जातो आणि तिथे सांगू लागतो की मला आता ऑफिसला जावं लागत आहे, पण मामा तुझी मोठी जबाबदारी आहे की तू आता घरी ईश्वरी आणि राकेशकडे लक्ष ठेवायचं, ईश्वरीची काळजी तू घ्यायची.
ईश्वरी आता इम्प्रेस करण्यासाठी अर्णवला डबा बनवत असते, पण डबा घेऊन ती ज्या वेळेला बाहेर येते ना त्यावेळेला अर्णव इमर्जन्सीमध्ये ऑफिसमध्ये निघून गेलेला असतो. डब्बाही तो घरीच विसरलेला असतो. राकेशचा इथं प्लॅन असतो लावण्यासोबत मिळून की तू त्याला इतकं बिझी ठेव, त्याला इतकं तुझ्याजवळ कर की तो तुला सोडून ऑफिस सोडून कुठे गेलाच नाही पाहिजे, तो घरी आला नाही तर त्यांच्यात गैरसमज निर्माण होईल आणि ईश्वरी आणि अर्णव पुन्हा वेगळे व्हायला आपल्याला मदत होईल. या प्लॅननुसार ती त्याच्या मागे लागलेली आहे. त्याला सारखं ऑफिसमध्येच आता गुंतवून ठेवण्याचा ते प्रयत्न करत असते. इथे ईश्वरी बघते आपला डबा घरीच राहून गेला आहे, तर ती ऑफिसमध्ये जायचा निर्णय घेते. ज्यावेळेला ती ऑफिसमध्ये डबा घेऊन जाते त्यावेळेला ती पाहते की लावण्या ही आपल्या अर्णवच्या एकदम खांद्यावरती हात ठेवून एकदम त्याच्याजवळ उभी राहून त्याच्याशी बोलत असते. ते पाहून तिचा संताप झालेला असतो. चला तर मग पुढे येणारा मोठा महत्त्वाचा ट्विस्ट आहे तो पाहायला विसरू नका. आपली रागवलेली ईश्वरी अर्णव कसा मनवतो हे आपण पाहूया. पुन्हा भेटू. धन्यवाद.